Hello everyone, welcome and welcome back to the another YouTube video. Me Prachi तुमचं या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आज आहे दसरा आणि दसरा असल्यामुळे तुम्हाला आज नांदेड सिटीमध्ये पूर्ण रिकामा रस्ता बघायला मिळेल. वातावरण पण आजचं खूप छान आहे. दसऱ्याच्या दिवशी सगळे लोक स्वतःचे two wheeler, four wheeler, cycles जे काही त्यांची वाहनं आहेत ती वॉश करून घेतात आणि हार घालतात आणि त्यांना ओवाळलं जातं. ही आपल्याकडची एक कल्चर आहे. नांदेड सिटीमध्ये एकच वॉशिंग सेंटर असल्यामुळे तिथे खूप जास्त गर्दी आहे. नेहमीच इथे गर्दी असते, पण आज जरा जास्तच आहे, कारण टू व्हीलरची पण लाईन लागलेली होती, फोर व्हीलरची पण लाईन लागलेली होती. आज वातावरण पण खूप छान आहे. बऱ्याचशा दिवसांनी ऊन पडलेलं आहे आणि एकदम फ्रेश फील होतोय. विजयनी फुलं आणलेली आहेत, आता मला घरी जाऊन हार करायचे. आमच्या व्हेकल आम्ही पार्किंगमध्येच त्या दादाकडून धुवून घेतल्या. ही फुलं घेऊन आलोय, पण आम्हाला वाटतं हे फुलं कमी पडणार आहे, कारण चार फ्लॅटला लावायचेत, एक फोर व्हीलर आणि दोन टू व्हीलरला, तर मे बी हे कमी पडतील. सो हे माझं फेवरेट वालं काम आहे. मी दरवर्षी हार होते. आता मी हार करते, दरवर्षी मी हार करते. मामाकडे पण मीच करत होते, मम्मीकडे गेले तर मी करते. मला आवडतात हार करायला. काही लोक हार विकत घेऊन येतात, पण भाई तुम्ही टिपिकल महाराष्ट्रीयन नाही आहात जर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी बाहेरून हार घेऊन येताय. मी इथे सुई टाकली होती, आता मला सुई सापडत नाही. ओ शिट, मिळाली. मोस्ट इम्पॉर्टंट वेपन आहे हे आपल्यासाठी आज. याला खूप महत्व आहे, कारण ह्या आणि ह्या गोष्टीवरच आपले हार बनणार आहेत. एक हार कंप्लीट झालेला आहे. असे मला अजून चार हार बनवायचे आहेत. हा सॉरी असे मला अजून तीन हार बनवायचे आहेत. निदान एक किलो तर आणावे लागतील, मे बी दोन किलो पण आणावे लागतील, कारण अजून टू व्हीलर, दोन टू व्हीलर आहेत आणि एक फोर व्हीलर आहे, तर त्याच्यासाठी मे बी अजून लागतील, माझा असा अंदाज आहे. ह्याच्यातून फक्त चारच बनतील, बघू. व्हिडिओच्या सुरुवातीला खूप शहाणपणा करून मी बोलले की माझं फेवरेट काम आहे, मला आवडतं मला आवडतं, पण मी दमून गेले हे करून करून बास.
आत्ता सकाळचे अकरा वाजलेले आहेत. प्राची इकडे हार तयार करत आहे तिन्ही गाड्यांसाठी आणि तोपर्यंत मी इकडे मॅगी बनवतो. ठीक आहे ना, घरांसाठी आणि गाड्यांसाठी आम्ही हार करतोय आणि तोपर्यंत मी इकडे मॅगी बनवतो नाश्त्याला.
हे गाडीला बसेल का?
भूक लागली खूप.
माझे चार हार झालेले आहेत इथं होऊन. विजयने तोपर्यंत मॅगी बनवली आहे आणि ही मॅगी कच्ची आहे. विजयने कच्चीच मॅगी बनवली आहे.
आम्ही खातो ना कच्चा भात, मग चालतं कधी कधी.
ठीक आहे गाईस, माझा वीक पॉइंट इथं पकडलेला आहे, त्यामुळे मी ही कच्ची मॅगी खायला तयार आहे.
सगळीच कच्ची नाहीये,
कच्ची आहे दिसते
सगळी नाहीये.
बऱ्यापैकी तर कच्चीच आहे. ठीक आहे, दीड तासाच्या मेहनतीने हे हार झालेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
नाही.
विजय इथं नको, इथं चांगलं नाही वाटत, वरती लाव.
अरे इथेच लावतात हार, इथं इथे लावला.
अरे नाही वरती नको, नको वरती लाव तू.
इथे कुठे, इथे कशाला वरती, इथं इथं एवढं लाईट दिसणार नाही लोकांना.
अरे हे एकदम, हा बघ हे असं चांगलं वाटतंय.
मग
अरे कशाला त्यांना लाईट दिसली पाहिजे.
मग लाईट हा लाईट हाईड होतीये.
<laughs> अरे नाही असू दे, काय नव्हती, तो वरती चांगला वाटतोय बघ, वरती छान वाटतोय, हा दिसतोय तो.
बरं ठीक आहे, हा इथे छान वाटत. लाव पटकन.
हार लावण्यासाठी आम्ही सगळीकडे हे काय बसायचंय ते आम्हाला नाही माहिती, हे घेऊन फिरत होतो. अरे यार वरती गेली ही सेव्हन्थला. अजून आम्ही इथे राहायला नाही आलोय, इंटेरियरचं काम चालू करायचंय. इंटेरियर झाल्यानंतर मे बी नेक्स्ट मंथ मध्ये आपण राहायला येऊ ना विजय?
हा दिवाळीला दिवाळीला येऊ.
हम्म, दिवाळीपर्यंत येऊ इकडे राहायला.
इथं मध्ये एक लावायचं.
नाही, ही आहे आमची नवीन वाली सोसायटी जिथे आम्ही नेक्स्ट मंथ पासून शिफ्ट होणार आहे.
हम्म. दे इकडचा हात. हम्म.
बरोबर बरोबर वाटतंय का समोरून? खूप गर्दी गर्दी वाटते.
सरक.
हा ठीक आहे,
हो मस्त आहे.
चांगलं वाटतं. आता आम्ही सगळा पसारा घेऊन परत चाललोय दुसऱ्या फ्लॅटला. आम्ही आलो आहोत थोडासा नाश्ता करायला, कारण आम्हाला थोड्या वेळाने नमीकडे जेवायला जायचंय. नमीनी स्पेशल पुरणपोळी केलेली आहे कांचननी आणि नमीनी, त्याच्यामुळे आम्हाला जायचं, म्हणून थोडंफार आम्ही लाईट लाईट खाऊन जातो. पण सकाळी आम्ही खाल्लेली कच्ची मॅगी आणि आमचं पोट नाही भरलं, आम्हाला शिजलेलं अन्न खायचं होतं म्हणून आम्ही खायला आलोय. दोनच दिवस झाले होते मी चहा बंद करून, पण आज मी परत सुरू केला.
अरे चिप्स हम्म.
बघ लागलं कोणाला.
हम्म.
आता आम्ही चाललोय परूच्या फ्लॅटला हार लावायला, हार घालायला, हार लावायला, हार घालायला.
हार लावायला.
हा, मनूच्या फ्लॅटला हार लावायला. आज आमचे टार्गेट होते ना, आम्हाला आमचे टार्गेट कम्प्लीट करायचे.
किती हार लावले आपण सगळे?
हा सातवा आहे.
चार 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 आणि तीन सात.
सात सात चार फ्लॅट, हा चौथा फ्लॅट आहे.
सात हार लावले आपण गाईस.
आम्ही मनूच्या फ्लॅटला हार घालायला गेलो, पण तिकडे खेळ ठोकलेले नव्हते आणि आम्हाला नमीकडे जायला लेट होत होतं. अजून आम्हाला अकॅडमीला पण निघायचं होतं. आता आम्ही आलो हार घ्यायला. आम्हाला अकॅडमीला पण पूजा करायची आहे, त्याच्यामुळे आम्ही घाईघाईत आलो. मनूच्या फ्लॅटला हार नाही घालता आला.
हा ना, काय व्हायचं, कसंही विकेट असू दे, मग मग बॉलिंगच घेऊ चिरागला ठेवून काय डायरेक्ट बॉलिंग बॉलर पण होते, बॅटिंग करतो.
मी जेव्हा आले होते तेव्हा इथे पूर्णपणे येल्लो कलरचं हे लावलं होतं, ताडपत्री लावली होती. आता हे पूर्ण काढली, कारण की त्या ताडपत्रीनी हे जे खांब आहेत ना कडेचे ते वाकले होते. हे नवीन खांब पण बसवलेत.
हो. हम्म.
इकडे विजयच्या मॅचचा गोंधळ चालू आहे. त्यांची उद्या पीडीसीए ची पण मॅच आहे आणि त्यांची उद्या एमसीए ची पण मॅच आहे.
हा हा ते तीन, हा हा तो म्हणतो
दोन्ही मॅच एकाच टायमिंगला.
मग तो म्हणतो तुमच्या ह्याच्या आता हा बघा, तो म्हणतो तुम
प्लेयर्स वरून काहीतरी गोंधळ चालू आहे एवढंच माहिती. मग त्यांचं काय मत आहे?
हम्म, आता ह्या मुलांनी आपल्याकडच्या त्या झेडपीच्या मॅचेस सगळ्या जिंकून दिल्यात ना. आता टीम फायनल पर्यंत त्या मुलांनीच नेली आहे, त्यांना ती मुलं पाहिजे.
अच्छा, ओके, म्हणून दोन्ही मॅच सोबत पडल्या.
आणि उद्या आपली महत्वाची तिकडची, आता इकडची यांची झेडपीची, आपली जास्त महत्वाची आहे, कारण की एमसीए ची मॅच आहे ना.
हम्म, बरोबर बरोबर. हो ना. धकधक हो रहा है क्या तुमको?
हम्म धक धक तो दो तीन दिन से हो रहा है.
<laughs>
हमको कल मैच खेलना था, परसों खेलना था. कल परसों तो बारिश नहीं गिरा, अभी कल देखते हैं.
बारिश नहीं गिरा, देखो गाइस, बारिश नहीं गिरा है, नहीं पड़ा है बारिश.
और कल भी नहीं गिरने वाला. कल हमारी मैच होने के बाद, हम जीतने के बाद होने वाली बारिश.
अच्छा, ओके ओके, बघूयात आपण. आता कोण येत आहे? नाती आहेत का तुमच्या? आजी सारख्या साड्या घातल्यात दोघींनी. हे आले विजयचे काही स्टुडंट्स जे जवळच राहतात.
असं असतं ना सरळ उलट
हम्म, सरळ.
असं नारळ कसं असतं सरळ माहिती का तुम्हाला?
हा,
कसं ते असं असं हा
लांब साईड.
असं का? नक्की गरे बघा, अरे
नासका निघालं, चांगलं असतं,
नासकं निघालं नारळ. हो? इकडे आतून चांगला, बाहेरून खराब झालेला आहे.
म्हणजे तरी पण खराबच आहे.
हा तर उद्यासाठी करा बाबा.
<laughs>
तुम्ही पण खेळतात ना इथं कधी कधी?
इथंच आम्हाला साडेपाच वाजलेले आहेत आणि आता चहाचा टायमिंग झालाय. पोळा तर राहिला बाजूला, आता आम्ही चहा प्यायला आलोय.
बिस्किट घ्यायचं का रे?
मी जेव्हा इथं आलो होतो हे पूर्ण रिकामं पडलं होतं आणि आम्ही आल्यानंतर इथे गर्दी झाली. हा माझा एक्सपिरियन्स आहे की आम्ही जिथे पण जातो ना तिथे खूप गर्दी होते.
चालतंय, उद्या लवकर उठाया. सकाळी लवकर उठून झोपायचं नाही परत. मी व्हिडिओ कॉल करणार आहे सकाळी उद्या सहा वाजता. मला तुम्ही साडेसहाला रेडी पाहिजे गाड्यांपाशी.
मला सांगू दे मला पहिलं. थांब थांब, मला सांगू दे.
तुला माझी शपथ आहे.
नाही ल- हा, सांग सांग.
मग मी पण एक सिक्रेट सांगू.
अयो अयो,
सगळ्या सिक्रेट माहिती आहेत तिला.
बरं, मला असं वाटतंय आपण असं लाईट लावा की थोडं तिकडे आपण.
हा ना.
नाही, आम्ही माहोल बनवतोय.
ए लुक, याचे केस पांढरे झाले.
ए तुझ्या.
अरे यार, अपन नीचे आते हो, गाड़ी चालू
Bye guys, thank you for coming.
हाँ, thank you for coming. आओ फिर वापस से जल्दी आओ.
Tata.
काय तर बोल.
नाही, आता तुमचं बाय बाय घेते. उद्या मी आणि मी इथं येणार आहे.